नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर चला आज तुमच्यासोबत चटणीची रेसिपी शेअर करते, जी अद्वैतच्या उडीद वड्यासोबत बनवली होती. तर अद्वैतने अचानकच उडीद वडे खाण्याची डिमांड केल्यामुळे त्याच्यापुरती थोडीशी उडीद डाळ मी वेगळी भिजत घातली होती. पण म्हटलं आता घाट घालायचाच आहे, तर चला मग आता काय करूयात, इडली सांबारसाठी पण आपण सगळं भिजतच घालूयात, तांदूळ आणि डाळ. तर ती मी सेपरेटली भिजत घातली होती. तर तो इडली आणि सांबारचा जो काही आपला ब्लॉग येईल त्यामध्ये ते सगळं पडेल. मग म्हटलं आता चटणी करायची आहे तर एकदाच भरपूर करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला इडलीसोबत पण यूज होईल आणि अद्वैतला थोडीशी उडीद वड्यासोबत पण खाता येईल. त्यासाठी मस्त एक घरून आणलेला नारळ, तुम्ही लास्ट टाईम बघितले होते, भरपूर नारळ आणलेत आपण. त्यातलाच एक नारळ फोडला, भरपूर असं पाणी निघालं, गोड असा नारळ होता एकदम. आणि मग त्याची चटणी करायला घेतली. मग सगळ्यात अगोदर मिक्सर जारमध्ये ओल्या नारळाचे छोटे-छोटे काप करून मी टाकले भराभर. त्यानंतरनं बाकीच्या चटणीसाठी लागणारं साहित्य मी सगळं एकत्रित केलं आणि मग ते सुद्धा आपण मिक्सर जारमध्ये टाकलं. जसं की कोथिंबिरीच्या काड्या ज्या मी ठेवते नेहमी कोथिंबीर नेसल्यानंतर, कारण त्या वाटणात घालायला खूप छान उपयोगी पडतात आणि कोथिंबीरपेक्षा जास्त ज्या काड्या आहेत त्यांची चव लागते. मग त्यानंतरनं 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, त्यानंतरनं थोडंसं आलं टाकलं, त्यानंतर लसूण गेला आहे त्यामध्ये आणि आता त्याच्यामध्ये थोडेसे आपण कढीपत्त्याची पानं काय करूयात, बारीक कट करून टाकूयात. आता बऱ्याच वेळा आपण फोडणीला तर कढीपत्ता टाकतोच, पण मुलं ते बाजूला काढून फेकतात. त्यामुळे मी बहुतेकदा वाटणातच घालण्याचं ट्राय करते, जेणेकरून तो पोटात जातो. तर कढीपत्ता टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं मी अर्ध लिंबू जे होतं ते पिळलेलं आहे, कारण ही चटणी थोडी आंबट, गोड, तिखट या पद्धतीची हवी होती. मग आता चवीपुरतं त्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. आता याच मिक्सर जारमध्ये आपण काय करूयात, थोडीशी साखर गोडपणासाठी काय करूयात, ॲड करूयात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिरं घालायची राहिले, त्यामध्ये थोडीशी जिरं ॲड करूयात. आता जवळपास सगळ्याच वस्तू गेल्या, तुम्ही एवढीही चटणी वाटू शकता, पण जर तुम्हाला ही चटणी घट्ट करायची असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं फुटाणा किंवा मग जे आपण म्हणतो डाळ, ते टाकणं गरजेचं आहे. तर मग मी थोडीशी घट्ट करण्यासाठी त्यामध्ये फुटाणे टाकले आणि मस्तपैकी मिक्सरला मी काढून घेतले. थोडंसं पाणीसुद्धा मी ॲड केलं होतं त्यामध्ये. आता या पद्धतीची मी घट्टसर काढली आहे. तुम्हाला जर ती इडलीसोबत रनी किंवा वॉटरी हवी असेल थोडी पातळ, तर थोडंसं पाण्याचं कंटेंट तुम्ही मिक्सर जारमध्येच वाढवू शकता आणि हिला थोडी पातळ करू शकता. त्यानंतर ना एक मी तडका पॅन घेतला, त्यात तेल मस्त गरम केलं, त्यात जिरं मोहरीची फोडणी केली, गॅस बंद केला, साईडला घेतलं. त्यानंतरनं त्याच्यावर बेडगी मिरची आणि कढीपत्त्याची छान फोडणी टाकली, थोडंसं हिंगही टाकलं होतं फोडणीमध्ये आणि मस्तपैकी तो तडका आपल्या चटणीत टाकून एकजीव करून घेतला आणि अशा पद्धतीने झटकीपट आपली खोबऱ्याची चविष्ट चटणी तयार झाली होती. आणि संध्याकाळच्या वेळेस मी ज्यावेळेस अद्वैतला उडीद वडे करून दिले होते तर त्याला मी ती सर्व केली त्याच्या छोट्याशा प्लेटमध्ये उडीद वड्यासोबत. आणि पुन्हा नंतरनं आपण ती चटणी इडली सांबारसोबतसुद्धा यूज केली. कशी वाटली तुम्हाला या चटणीची रेसिपी मला नक्की कळवायला विसरू नका आणि आवडलं असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.